नमस्कार, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रूपा पाहता लोचनी या अभंगासाठी एक नवीन चाल शिकणार आहोत, जी की काळी दोन या पट्टीपासून असेल. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. आधी मी पहिली ओळ गाऊन दाखवतो, त्यानंतर आपण तिचे नोटेशन पाहूयात.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
तर ही आहे पहिली ओळ. आता हिचे नोटेशन पाहूयात.
रूप प सा सा रे सा नी पाहता लोचनी, पाहता नी साध लोचनी, प म प प. सुख प ध प ध प म ग रे, प ध प म ग रे, सुख झाले हो साजनी, झाले हो रे प म ग रे साजनी, रे ग ग रे सा.
हे झालं पहिल्या वेळेस.
सुख प ध प ध प म झाले प नी नी हो साजनी, हो साजनी, नि सा रे ग रे सा नि ध प, तो हा विठ्ठल बरवा, प सा सा रे सा नि नि सा ध प म प ब तो हा प ध प ध प म ग रे माधव बरवा रे प म ग रे रे ग ग सा तो हा प ध प ध प म माधव बरवा.
तर संपूर्ण अभंगासाठी हेच नोटेशन आहे. जसे की
सर्व सुखाचे आगर
सेम आहे, त्यामुळे हेच नोटेशन तुम्ही पूर्ण अभंगाला वाजवू शकता किंवा सर्व सुखाचे आगर यासाठी तुम्ही वेगळी चाल लावू शकता. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की ज्यांना हार्मोनियम व वारकरी भजन शिकायचं आहे, खास त्यांच्यासाठी 2 महिन्यांचे वर्कशॉप मी चालू करत आहे. यामध्ये तुम्हाला हार्मोनियमची बेसिक माहिती, पुरुषांसाठी काळी 1 व काळी 2 मधील व महिलांसाठी काळी 4 किंवा काळी 5 यामधील अलंकार पलटे, त्यानंतर काही रागांची तोंड ओळख व त्यानंतर रामकृष्ण हरी रूप पाहता लोचनी, सुंदर ते ध्यान, जय जय विठ्ठल रखुमाई म्हणजे पंचपदी व त्यानंतर 2 अभंग आणि 2 गवळण व 1 भैरवी अशा प्रकारचा अभ्यास मी शिकवणार आहे. तर ज्यांच्याकडे हार्मोनियम असेल व ज्यांना शिकायची इच्छा असेल त्यांनी लवकरात लवकर या वर्कशॉपसाठी जॉईन व्हा. आणि ह्या बॅचचा कालावधी 1 जुलै ते 1 सप्टेंबर असा असेल. आणि जर तुम्ही लवकरात लवकर जॉईन केलं तर आपण 15 जूनपासूनही चालू करूयात. तर या वर्कशॉपसाठी 2 महिन्याची फीस जी आहे ती 1500 रुपये ठेवली आहे. आणि या खालील नंबरवर तुम्ही गूगल पे किंवा फोनपे करून त्याचा स्क्रीनशॉट या नंबरवर पाठवा, जेणेकरून मी तुम्हाला बॅचमध्ये ॲड करेल. आणि या बॅचचा वेळ शनिवार व रविवार संध्याकाळी असेल आणि फार फार तर 10 जण आपण एका बॅचसाठी घेणार आहोत. त्यामुळे लवकरात लवकर फीस जमा करून आपला प्रवेश निश्चित करा. आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. तर चला भेटूयात अशाच पुढच्या एका भागामध्ये. धन्यवाद.